मराठा आरक्षणासाठी लढा निर्णायक टप्प्यावर. दिनांक एकोणतीस ऑगस्टला निर्णायक आंदोलन, खेडलेझुंगे येथे मनोज जरांगे पाटील यांचा इशारा. मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेला लढा आता निर्णायक टप्प्यावर आला आहे. यावेळी कुणीही अडथळा आणण्याचा प्रयत्न केला तर समाज त्यांना वठणीवर आणल्याशिवाय राहणार नाही, असा ठाम इशारा मराठा आंदोलनाचे नेतृत्व करणारे मनोज जरांगे पाटील यांनी खेडलेझुंगे येथे दिला आहे. आज तीन ऑगस्ट रोजी सायंकाळी आठ वाजता पार पडलेल्या महामेळाव्यातून ते बोलत होते. यावेळी निफाड, येवला आणि सिन्नर तालुक्यातील हजारो मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विनंती आहे, त्या बाजूला सगळे खाली करा. इथे जे उभे आहेत फक्त पाटलांबरोबर जे आलेले आहेत मीडियावाले तेच वर थांबतील फक्त.
आपल्या भाषणात जरांगे पाटील म्हणाले की, जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहेत तोपर्यंत मराठा समाजाच्या आरक्षणाला कुणीही धक्का लावू शकणार नाही.
विनंती आहे, पाया पडून.
असे आरक्षण आपल्याला मिळवायचे आहे. आरक्षण ही आपल्या हक्काची गोष्ट आहे आणि ती मिळेपर्यंत हा लढा थांबणार नाही. यावेळी ते पुढे म्हणाले की, पूर्वी आरक्षण मिळणार नाही असे सांगणारेच अनेक होते, पण आता प्रक्रिया अंतिम टप्प्यावर आली आहे.
कृपया विनंती आहे, वैकुंठवासी तुकाराम बाबा खेडलेकर यांच्या संस्कारानं, यांच्या आशीर्वादाने, कृपाआशीर्वादानं नटलेलं हे गाव आहे.
येत्या एकोणतीस ऑगस्टला आपण निर्णायक लढा उभारणार आहोत. त्या दिवशी मुंबईकडे कूच करताना नाशिक आणि पुणे जिल्ह्यावर याची मोठी जबाबदारी असणार आहे.
खरं तर गावाचं भाग थोडी गडबड वाटते, खाली बसा, खाली बसा, मीडिया चालू आहे, आपण खाली बसलो तर नक्कीच कार्यक्रम खाली बसा.
कोणतीही माघार न घेता आपण संपूर्ण ताकदीने मैदानात उतरायचे आहे, असे यावेळी जरांगे पाटील यांनी सांगितले आहे.
सर्वांना विनंती आहे, पाटलांचं औक्षण झालं असेल तर.
फक्त एक दिवस मात्र महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांनी ताकद लावा. आजपासून पुन्हा तुमच्या खांद्यावरती जबाबदारी घेतली का तुम्ही? हातवर करून सांगा सगळेजण. वा वा, मी तर भेटत नाही, मी तर भेटत नाही. तुम्ही इतके जण येतात म्हणल्यावर मुंबईला. पुन्हा एकदा तुम्ही खूप संख्येने जमलात, तुमच्या मनापासून आभार मानतो.